तर औषधी गुणधर्माने युक्त असं खरसिंगच्या शेंगाचं लोणचं इथे बनवून झालंय. हे खारवलेल्या खरसिंगच्या शेंगा आहेत. औषधी गुणधर्माने युक्त असं खरसिंगाचं लोणचं आणि खारवलेल्या खरसिंगाच्या शेंगा कशा बनवल्या तर पाहूया चला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही रानभाजी आहे आणि ही मी तीन ते चार मिनिटं गरम पाण्यामध्ये टाकून वाफून घेतली आहे. तर ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकलं आहे. तर ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही सर्वात महाग मिळणारी रानभाजी आहे, त्याचप्रमाणे सर्वात गुणकारी अशी रानभाजी आहे. तर ही गुणधर्माने काहीशी कडू आणि तुरट अशी चवीची असते. ही भाजी डायबिटीसमध्ये अतिशय लाभकारक आहे. भाजी कृमीनाशक म्हणून आहे, त्यामुळे ह्या भाजीचं सेवन लहान मुलांना पण करावे. त्याचा नाश करते, जर पित्तामध्ये सुद्धा याचा फार उपयोग होतो. तर ही भाजी सेवन करताना आपण याची भाजी बनवू शकतो, लोणचं बनवू शकतो. ही कोणती रानभाजी आहे तर पाहूया चला. हिला खरसिंगची रानभाजी असं म्हणतात आणि ही सर्वात रानभाजीमध्ये महाग अशी रानभाजी आहे. खरशिंगाच्या शेंगा आपण पहिल्यांदा धुवून घेऊयात. खरशिंगाच्या शेंगा मला शंभर रुपयाला जुडी मिळाली. ह्या खरशिंगाच्या शेंगा कोवळ्या आहेत. जून खरशिंगाच्या शेंगामध्ये बी असते आणि त्याच्यामध्ये धागे तयार होतात. तर भाजीसाठी किंवा लोणचं खारवण्यासाठी कोवळ्या खरशिंगाच्या शेंगा घ्याव्यात. तर ह्या कोवळ्या आहेत. तर आता ह्या आपण खरशिंगाच्या शेंगा कापून घेऊया. खरशिंगाच्या शेंगा ह्या आषाढ महिन्यातच मिळतात. तर या खरशिंगच्या शेंगा आपण पातळ अशा कापून घेऊया. ह्या काहीशा चवीला कडू आणि तुरट असतात. तर अशा प्रकारे ह्या मी खरसिंगच्या शेंगा पातळ कापून घेते. तर खरसिंगाच्या शेंगा या चवीला काहीशा कडू आणि तुरट असतात. तर त्या उपयोगी उपयोगात आणायच्या अगोदर त्या गरम पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे. तर हे मी पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते. तर या शिजवून न घेता काहीशा वाफवून घ्यायच्या, त्यामुळे ते नरम पडतील.
तर तीन ते चार मिनिटं झाली आहेत, पाहू शकता तीन ते चार मिनिटांमध्ये ही नरम झाली आहे. तर तर आता ही भाजी आपण गाळून घेऊया. तर भाजी वाफवून घेतली आहे आणि त्यातलं मी पाणी काढून घेतलं आहे. तर या भाजीच्या भाजीची चकतीची चव ही काहीशी तुरट म्हणजे आवळ्यासारखी आवळ्यासारखी लागते. वाफवून घेतलेल्या खरसिंगच्या शेंगाच्या ह्या चकत्या आहेत, तर त्या ह्यातलं मी पाणी काढून घेतलं आहे. तर आपण याचं आता आपण लोणचं बनवायचं आहे आणि खारवलेल्या खरसिंगच्या शेंगा बनवायच्या आहेत. तर लोणच्यासाठी आपण नेहमी जे साहित्य वापरतो त्या पद्धतीमध्येच आपण लोणचं बनवायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी ठेचून घेतलेली मोहरी आहे बघा, तुम्ही इथे मोहरीची डाळ पण वापरू शकता. लाल तिखट आहे, मीठ आहे, लसूण, हिंग, हळद आणि जरासा गूळ. कारण खरसिंगच्या शेंगा काहीशा कडवट असतात. ज्यांना खरसिंगच्या शेंगाची भाजी आवडत नाही तर त्यांनी हे अशा प्रकारचं लोणचं करून खरसिंगच्या शेंगा खाव्यात. तर चला तर आपण लोणचं बनवायला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी तेल तापत ठेवलं आहे. तर तेल तापलं आहे, तर आपण कुटून घेतलेली मोहरी तेलामध्ये टाकूया. तर आपण यामध्ये आता लसूण टाकूया, बारीक करून घेतलेला लसूण. तेल आता गरम झालं आहे, तर आता मी हा गॅस काढून टाकते. तर यामध्ये लसूण पण छानपैकी भाजला आहे. तर आणि तेला तेलाची पण उष्णता कमी झाली आहे. तर आता यामध्ये आपण हिंग टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकते आणि लाल तिखट टाकते.
तर आता ही फोडणी आपण थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण खारवलेल्या खरसिंगच्या शेंगा बनवून घेऊया. तर ही काचेची बरणी आहे. तर ह्यामध्ये आपण सुरुवातीला मीठ टाकून घेऊया. मिठानंतर आपण हे खरसिंगच्या शेंगा टाकून घेऊया. त्यानंतर आपण परत वरून मीठ टाकून घेऊया. त्यावर परत आपण खरसिंगच्या शेंगा त्या चकत्या आपण टाकून घेऊया. आता परत आपण मीठ टाकून घेऊया. परत आपण या चकत्या टाकून घेऊया. वरून मीठ टाकूया आणि परत ह्या खरसिंगच्या शेंगा टाकूया आणि परत हे आपण मीठ टाकून घेऊया. तर हे असं ठेवूया. यामध्ये मीठ विरघळल्यानंतर खरसिंगच्या खारातल्या शेंगा खायला तयार होतात. तर लोणच्याची फोडणी तयार झाली आहे. तर आपण या खरसिंगच्या चकत्या ह्यामध्ये टाकून घेऊया. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया.
गूळ आपण टाकूया, जराशी हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर औषधी गुणधर्माने युक्त असं खरसिंगच्या शेंगाचं लोणचं इथे बनवून झालंय आणि खारवलेल्या खरसिंगच्या शेंगा आहेत. तर आता हे लोणचं आपण काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊया. तर तोंडाला चव आणणारं आणि अनेक औषधी गुणधर्माने युक्त असं खरसिंगाचं लोणचं मी बनवलंय. छान असं खरसिंगाचं लोणचं बनलंय. तर हे आपण लोणचं आता मुरण्यासाठी ठेवून देऊया.